केमिकल मिळतं इस्लामपुरात.
रोख कुणाकडे आहे?
नाही नाही, मला म्हणायचं नाही, तिथनं आणलंय आम्ही.
इस्लामपूरचा तो नेमका कोण आहे?
हे बघा, ते नंतर तुम्ही चेक करा. हा विषय राजकारणाचा नाही, हा अतिशय गंभीर विषय आहे. लोकांच्या जीवनाशी सगळी लोक खेळतायत. हे पावडर टाकले का SNF वाढतोय आणि हे केमिकल कुठल्याही टेस्टमध्ये त्याला सापडत नाही. आणि एकदा फिरवा. आता एक तिप्पट तयार झालं, तिप्पट चौपट, म्हणजे 1 रुपयाची वस्तू 4 रुपयाची झाली. एका टँकरचे 3 टँकर करतात ते. किती? एका टँकरचे 3 टँकर करतात. बघा, वास घेऊन बघा तुम्ही, फेस कसा आलाय बघायला. म्हणजे आता म्हशीच्या घासातनं धार काढल्यासारखं दूध आहे ते.